जेची खूप दिवस आतुरतेन वाट बघत होतय ना, ती अळंबी आज गावली. ही गावठी अळंबी. ही आताशी येऊक लागली बाजारात. पटकन सकाळची गेलास तरच ती गावतात, पटकन खपतात हो. आज गेलंय मार्केटात, थंय गावली. आणलंय, स्वच्छ धुतलंय. ती साफ करूक खूप वेळ लागता. त्याच्यानंतर अशी बारीक चिरून घेतलंय. माती असता तेका, ती पुसून काढूची लागता आणि मग पाण्यान धुवूक होई. त्याच्यानंतर एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, बारीक चिरून दोन कांदे, आल्या लसणाची पेस्ट, परतून झाल्यावर हळद, गरम मसालो, सगळा व्यवस्थित परतळल्यावर पाण्यात घातलेला अळंब्या घातलंय. चिरला की त्या पाण्यात घालून ठेवायचा आणि जरा मीठ घालायचं, म्हणजे कीडबीड असली तर बाहेर येता. त्याच्यानंतर अळंब्या परतून घेतलं, वरसून घातलंय दोन तीन कोकमा, चवीपुरता मीठ, व्यवस्थित ढवळून ना झाकून शिजवून घ्यायचं. इतकी चव अप्रतिम येता ना. ह्याच्याबरोबर गरमागरम तांदळाच्यो भाकऱ्यो आणि पटकन शिजतं ती. त्याच्यानंतर एक चमचो कांद्या खोबऱ्याचा भाजक्या वाटप ता लावायचा. आणि ह्याचो एक प्रकार तव्यार परतून पण होता. ती परत अळंबी मिळाली की मी तुमका दाखवतय. अशी अळंबी करा जयच्या थंय, आवडतली तुमका आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.